श्वास फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त महाआरोग्य शिबिर, 18 वर्षापुढील सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी आणि वर्धापन दिनाचा प्रगट कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकर, सचिव मकरंद वाघ, कोषाध्यक्ष सीमा वाघ यांच्या आयोजनात नामको हॉस्पिटल, श्री गुरुजी रुग्णालय, नाशिक महानगरपालिका व अंकुर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने असंख्य महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच भारत मातेचे पूजन करून आयोजकांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई येथील MSEB holding मर्यादित कंपनीचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक, विनायक गोविलकर, नाशिक महापारेषणचे मुख्य अभियंता संजीव भोळे, श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भाजप प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर, श्वास फाउंडेशनचे सचिव मकरंद वाघ, अश्विनी पेशकर, श्वास फाउंडेशनच्या कोषाध्यक्ष सीमा वाघ, आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी शहर अध्यक्ष गिरीश पालवे, जगन पाटील, बाळासाहेब पाटील, मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, रवी पाटील, माजी नगरसेविका छाया देवांग, प्रतिभा पवार आदी उपस्थित होते. यावेळी श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकर यांनी प्रास्ताविकातून उपक्रमाची माहिती दिली.
आता नाशिककरांना श्वास फाउंडेशन हे परिचित झालेलं आहे. मागील 7 वर्षापासून श्वास फाउंडेशनचे विविध कार्यक्रम, जनोपयोगी कार्यक्रम हे होत आहेत. मुख्यतः आमच्या टीमने हे ठरवलं आहे की आरोग्याच्या विषयामध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे. तर त्या वेगवेगळ्या शासकीय योजनांची अंमलबजावणी असेल, आरोग्याच्या कुठलाही प्रसंग जर घरामध्ये दुर्दैवी घडला तर त्याला उपचार करण्यासाठी जो खर्च लागतो तो कसा मॅनेज होईल याची मुख्यतः आम्ही मदत करतो. पैसे देणं हे शक्य नसतं कुणालाच, परंतु पैसे कसे उभे करायचे, शासकीय योजना कोणत्या आहेत आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या प्रकारच्या उपचार होतील ह्यासाठी श्वास फाउंडेशनची टीम आमचे काम करते. त्याचबरोबर सामाजिक भान म्हणून आम्ही सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या टेस्टिंग पण करतो आहोत, लसीकरण वेगवेगळं करतो आहोत. त्याचबरोबर आता वारकरी संप्रदायाच्या पिढीतले आपण असल्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की अनेक प्रकारच्या वाऱ्या, पायी वाऱ्या असतात आणि त्या पायी वारकऱ्यांना ही सेवा दिली पाहिजे हे लक्षात आल्यामुळे पंढरपूरची वारी असो, श्वास फाउंडेशनचं वैद्यकीय पथक ॲम्ब्युलन्ससह वारीमध्ये सहभागी होतं. निवृत्तीनाथ महाराजांचे संतश्रेष्ठांची सेवा करायला आम्हाला मिळते. तर आता नुकतीच मला वाटतं जानेवारीमध्येच ते आहे, त्या वारीतसुद्धा आम्ही जवळजवळ 50,000 वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा, त्याबरोबर औषधंसुद्धा देणार आहोत. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उद्दिष्टांनी श्वास फाउंडेशन टीम काम करते आणि यामध्ये दानशूरांचा सहभाग खूप मोठा आहे. श्वास फाउंडेशनला मदत करणाऱ्या सर्व दानशूरांच्या जीवावर आम्ही हे सगळं करू शकतो, त्यामुळे मुख्यतः त्यांचे आभार. यापुढेही अशीच आपली मदत आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले सर्वांचे आभार मानतो.
यावेळी डॉक्टर, कर्मचारी, सेवकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. देवाने आपल्याला जे दिले आहे त्यातले काही आपण इतरांना देतो, याला साधना म्हणतात, असे प्रतिपादन विनायक गोविलकर यांनी केले.
असा मी मनाशी विचार केला आणि एक दिवस प्रदीपजींना फोन केला. त्यांना म्हटलं, जर शक्य असलं, वेळ असला, राजकीय कार्यकर्त्यांना असंच बोलावं लागतं ना, तर या. त्यांना हे मांडलं की अशा अशा पद्धतीने एवढी मोठी चांगली योजना आहे, सामान्यांसाठी योजना आहे, पक्षाचा फायदा होतो की नाही जरा बाजूला ठेवा, लोकांचा फायदा नक्की होईल आणि लोकांचा फायदा झाला तर पक्षाला होणारच आहे. त्यांना ती योजना पटली, काही चर्चा झाली आणि दोन गोष्टी लागतात. एक लागतं कार्यकर्त्यांचं पाठबळ आणि दुसरं लागतं आर्थिक पाठबळ. पहिल्यांदा त्यांना काहीच अडचण नव्हती. ते म्हणाले, कार्यकर्ते आमच्याकडे खूप आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण ही सगळी जर एवढ्या ठिकाणी न्यायची असली, त्यांनी सांगितलं 70,000 जणांना कार्ड त्यांनी दिली. मला वाटतं आकडा खूप मोठा आहे. 70,000 जणांपर्यंत पोहोचणं किती अवघड आहे आपण कल्पना करू शकता. आणि मग या सगळ्यासाठी आर्थिक पाठबळ लागेल. मी म्हटलं, बिलकुल काळजी करू नका, जी काही आवश्यकता असेल ती पूर्ण होईल, पण हे तुम्ही उचलणार का? त्यांनी ते स्वीकारलं आणि आज आपण बघतोय इतक्या मोठ्या प्रमाणावर ते काम झालं. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की माझ्यासाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. असं काम सातत्याने होत राहणं, करत राहणं, त्याची व्याप्ती वाढत राहणं आणि त्याच्यातनं समाजातल्या असंख्य लोकांना काही ना काहीतरी लाभ मिळणं, याचं सगळं श्रेय श्वास फाउंडेशनला आहे आणि म्हणून मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
अशा संस्थांच्या माध्यमातून देश घडत असतो, त्यातूनच देश जगाचे नेतृत्व करत असतो, असे विचार विश्वास पाठक यांनी मांडले.
हे केवळ पब्लिक कंपनींना अप्लिकेबल आहे, मात्र प्रायव्हेट कंपन्यांना देखील कोणी रोखलेलं नाही आहे. 2 टक्क्याच्या वर देखील CSR होऊ शकतो आणि CSRच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आणि हा CSR केवळ कंपन्यांना लागू नाही आहे, आपण देखील करणं अपेक्षित आहे. गीतेमध्ये भगवान कृष्णांनी सांगितलेलं आहे की आपण सुयोग्य प्रकारे चांगल्या मार्गाने जो काही पैसा कमवतो त्याच्या 10% हा आपण लोकांवर खर्च करणं अपेक्षित आहे. आता सुयोग्य मार्गाने करतो याचा अर्थ अयोग्य मार्गाने कमवलेला पैसा CSR मध्ये खर्च करू शकत नाही असं नाही, कारण तेव्हा अयोग्य मार्ग हा कन्सेप्टच नव्हता. त्यामुळे श्रीकृष्णांनी जे म्हटलंय त्याप्रमाणे अयोग्य मार्गाने काही पैसा असेल तर तो 100% आपण जनतेपर्यंत पोहोचवावा असा त्याचा एक अर्थ निघू शकतो.
मित्रांनो, आज प्रत्येक गोष्ट सरकार करू शकत नाही. जनतेचे सगळे प्रश्न, त्यांचे वेलफेअर, त्यांचे सोशल रिक्वायरमेंट्स सरकार पूर्ण करू शकत नाही. म्हणून श्वास सारख्या फाउंडेशनच्या माध्यमातून अशा अनेक हजारो संस्था काम करत आहेत आणि अशा संस्थांना आपण ढळढळीत अशी मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे.
सचिव मकरंद वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आज सिद्धी बँक्वेट हॉल येथे 10 वाजेपासून आपण महिलांचं स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर यांच्या माध्यमातून आपण महाआरोग्य शिबिर भरवलेलं आहे. या शिबिराला महिलांचा अतिशय चांगला प्रतिसाद लाभलेला आहे आणि जवळपास 500 महिलांची आतापर्यंत टेस्ट झालेली असून अजून 500 ते 1000 महिला दिवसभरातून इथे येणार आहेत. आपण जवळपास 5000 महिलांना इथं आमंत्रित केलं होतं. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने या टेस्ट सुरू आहेत. महिलांचा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा स्तनाचा कॅन्सर असेल, याच्याबद्दल मार्गदर्शन तसेच तपासण्या इथे मोफत होत आहेत. आणि श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून आपण नामको ट्रस्ट हॉस्पिटल, गुरुजी हॉस्पिटल, अंकुर हॉस्पिटल, तसेच ग्लोबल हॉस्पिटल, उमा हॉस्पिटल, तसेच विविध डॉक्टरांच्या माध्यमातून हे आपण शिबिर आयोजित केलेलं असून या शिबिराच्या माध्यमातून लोकांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि आपण उद्या श्वास फाउंडेशनच्या प्रगट दिनानिमित्त संध्याकाळी 5 वाजता सिद्धी बँक्वेट हॉल येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी माझी सर्व परिसरातील मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे व आपले आशीर्वाद श्वास फाउंडेशनला द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
कोषाध्यक्ष सीमा वाघ यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
नमस्कार, मी सौ सीमा मकरंद वाघ, कोषाध्यक्ष, श्वास फाउंडेशन नाशिक. श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरासाठी श्री गुरुजी रुग्णालयाचे डॉक्टर, तसेच नामको हॉस्पिटलचे डॉक्टर, परिसरातील इतर अनेक स्त्रीरोगतज्ञांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि जवळपास आतापर्यंत 500 महिलांची टेस्ट करून झाली आहे. ज्यावेळी आम्ही 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींचं श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरची लस आम्ही त्या मुलींना देत होतो, त्यावेळी आलेल्या प्रत्येक माता आम्हाला विचारत होत्या की आमच्यासाठी पण तुम्ही काहीतरी आरोग्य शिबिर वगैरे घ्या असं. तर त्यानिमित्ताने, वर्धापना दिनाच्या निमित्ताने आज आम्ही हे शिबिर आयोजित केले आहे आणि महिलांचा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. त्याबद्दल सगळ्या महिला भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
या कार्यक्रमास असंख्य सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी असंख्य महिला नागरिक उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.